आणि ज्यांची कराड पाटण तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटी, जरी कराड पाटण तालुका शिक्षक सहकारी सोसायटी असली तरी मला वाटतं आता तिचं संपूर्ण जिल्हा हे कार्यक्षेत्र झालेलं आहे. त्यामुळे जिल्ह्याची म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. त्यामुळे जिल्ह्याचा बहुमान एमडी तुम्हाला मिळाला आहे असं समजा. या सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी एम डी दडस यांची सन्माननीय निवड झाली आणि त्या निवडीच्या अनुषंगाने आज त्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आम्हा सर्वांचे शिक्षक समितीचे जिल्ह्याचे अध्यक्ष रणवरे सर, महिला आघाडीचे अध्यक्षा सस्ते मॅडम, बँकेचे चेअरमन, बँकेचे सर्व संचालक, फलटण, खटाव या तालुक्यातून आलेले आमचे सर्व सहकारी बंधू भगिनी, विशेष करून आपणा सर्वांचे मार्गदर्शक शहाजी दडस साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, कारण अनेक वेळा यांच्या सर्वांच्या नावाचा उल्लेख झालेला आहे. आपल्या शिक्षक सहकारी बँकेचे सर्व सन्माननीय माजी चेअरमन आणि सर्व संचालक आणि एम डी दडस यांच्यावर प्रेम करणारे आपण सर्व शिक्षक बंधू आणि भगिनीनो, त्यांचे सर्व नातेवाईक. खरं तर बराच वेळ जवळपास सहा साडेसहा वाजल्यापासून एम डी दडस यांचं खरं तर कौतुक सोहळा या ठिकाणी पार पडतोय. पंचवीस वर्षाची त्यांची या क्षेत्रातली ही वाटचाल आहे आणि या शैक्षणिक वाटचालीमध्ये एम डी दडस यांनी नेमकं काय केलं, त्यांनी आता आपल्या आभाराच्या भाषणामध्ये सांगितलं की सुरुवातीला मी कुठं खाजगी शाळेवर काम करत होतो, कुठं पंढरपूरला काम करत होतो, कुठं औंधला काम करत होतो. त्यानंतर जिल्हा परिषदेकडे आलो, परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. खिशामध्ये एक रुपया असणं सुद्धा खूप भाग्याचं समजलं जात होतं. आणि अशाही परिस्थितीमध्ये किंवा अशा परिस्थितीशी संघर्ष करत आज जर त्यांच्याकडे बघितलं तर आपलं एक वेगळं व्यक्तिमत्व घडवण्याचा प्रयत्न निश्चितपणाने त्यांनी केलेला आपल्याला बघायला मिळतोय. ते थोडे भावनिक झाले बोलताना, वडिलांची आठवण झाली, बंधूंची आठवण झाली. साहजिक आहे की ज्यांच्या कौतुकाची थाप आपल्या पाठीवर अशा प्रसंगी पडायला पाहिजे ती माणसं जर आपल्यामध्ये नसतील आणि ज्यांच्यामुळे आपण इथपर्यंत पोहोचलोय याची जाणीव आपल्या मनामध्ये सातत्यानं असेल तर निश्चितपणाने त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये भावना दाटून येतच असतात.
एमडींचा हा एकूणच प्रवास खरं तर संघर्षमय असला तरी संघर्षाचं चॅलेंज स्वीकारून त्यांनी पुढे जाण्याचा निश्चितपणाने प्रयत्न केलेला आपल्याला बघायला मिळतोय. शिक्षक समितीच्या माध्यमातून काम करत असताना किंवा या चळवळीच्या माध्यमातून काम करत असताना संघटनांना निश्चितपणाने काम करण्याची जी दिशा असते त्यासाठी काही चौकटी ठरलेल्या असतात आणि त्या चौकटीमध्ये राहून काम करावं लागतं. त्या चौकटीमध्ये राहून काम एम डी दडस यांनी करण्याचा निश्चितपणाने गेली वीस पंचवीस वर्ष त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आपल्याला बघायला मिळतोय. आणि एक गोष्ट मात्र नक्की आहे, तुम्ही चळवळीमध्ये काम करा, तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करा, तुमच्यामध्ये प्रामाणिकपणा असेल, तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करताय त्या कामावर तुमची जर निष्ठा असेल, तुमच्या सभोवताली आजूबाजूला असणारी जी मंडळी आहेत, समाज आहे, त्या क्षेत्रामध्ये काम करणारे तुमचे सहकारी आहेत, या सहकाऱ्यांच्या बद्दल तुमच्या मनामध्ये जर आदर असेल आणि त्यांच्यावर तुमचा जर पूर्ण विश्वास असेल आणि हे सगळं करून जर आम्ही आमचं काम, आमचं इप्सित साध्य करण्याचा जर प्रयत्न करणार असू तर नक्कीच आम्हाला यश मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि तशा पद्धतीचं काम एमडींनी निश्चितपणाने गेल्या काही वर्षामध्ये केलेलं आपल्याला बघायला मिळतंय. सोसायटीची उमेदवारी मिळवत असताना काय झालं, ती उमेदवारी कोणाला जाणार होती त्यांना ते सगळं माहिती आहे. पण तरी सुद्धा अनेक वेळा प्रारब्धाचा मगाशी उल्लेख झाला, काही दैवी शक्तीचा उल्लेख झाला, तुमच्या काही बिरोबाचा उल्लेख झाला, कुणाची तरी शक्ती पाठीमागे आपली असावीच लागते. कारण जरी आपण कितीही कर्तृत्ववान असलो ते तरी सुद्धा अदृश्य शक्ती जी आम्ही म्हणतो ती अदृश्य शक्ती आपल्या पाठीशी असावीच लागते. आणि ती अदृश्य शक्ती एवढी तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभी असलेली आम्हाला बघायला मिळते. कारण काल सुद्धा व्हाईस चेअरमनची निवड करत असताना थोडा संघर्ष झाला, आता संघर्ष होत राहणार. अध्यक्ष जसं म्हणले, शिक्षक समितीचे सहा संचालक त्या सोसायटीमध्ये आहेत. आता सहा मध्ये मला वाटतं दोन चेअरमन झाले आणि एमडी सहित आता तिसरा व्हाईस चेअरमन झाला, म्हणजे आता एकच राहिला का, पूर्वी चेअरमन झालेला आहे. संघर्ष हा होत राहतो, कारण सत्ता, पद ह्या गोष्टी प्रत्येकाला हव्या हव्याशा वाटतात, बरोबर आहे ना? प्रत्येकाला वाटतं हे मला मिळालं पाहिजे, कारण थांबायला कोणाला वेळ नाही.
अनेक वर्ष वर्षानुवर्ष काम करणारी मंडळी, मी त्याचं ज्वलंत उदाहरण आमच्याकडे इकडे बसले शहाजी दळस साहेबांच्या रूपानं. आयुष्यभर अशा अनेक मंडळी आहेत बरं का, इथं बसले बी समोर असतील. तीस तीस वर्ष, पस्तीस वर्ष, चाळीस वर्ष चळवळीच्या माध्यमातून काम करणारी अनेक मंडळी आहेत. पण फार काय त्यांच्या पदरात पडले अशातला भाग नाही. पण ज्यांच्या पदरात पडतंय त्यांना असं वाटतं की आणखीन माझ्याच पदरात पडलं पाहिजे. की अलीकडच्या काळातली राज्य म्हणजे राजकारणात, समाजकारणात पदाधिकारी होण्या होणारी जी मंडळी आहेत त्यांच्या भावना अशा तयार झालेल्या आहेत की एक झालं की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, तिसरा झाला की चौथा. पण तुझ्या मागं जी मंडळी आहेत ज्यांनी तुला एक एक पायरी पुढे आणण्याचा प्रयत्न केला त्यांच्यासाठी कधीतरी आम्ही विचार करणार आहोत की नो नाही. ही भावना मात्र अलीकडच्या काळामध्ये लोप पावलेली बघायला महेंद्र मिळते, बरोबर आहे ना? महेंद्रासाठी थांबतोय, महेंद्रासाठी म्हणजे सगळ्या स्टेजसाठी, माझ्यासहित सगळ्यांसाठी, आपल्या सगळ्यांसाठी. पण मित्र, हे सगळं करत असताना खरं तर सगळी माणसं एका वेळी मोठी होत नाहीत, हेही तितकंच खरं आहे. जो माणूस काम करत राहतो, सातत्यपूर्ण काम करत राहतो, प्रामाणिकपणे काम करत राहतो, त्याच्या पाठीशी लोक राहतात आणि त्याला पुढे पुढे जाण्याची संधी निश्चितपणाने मिळत असते. एमडींनी तसं संघटनेमध्ये काम केलं, त्यांना जिल्ह्यामध्ये संपर्क प्रमुख म्हणून काम करण्याची संधी मिळाली, त्यानंतर उमेदवारी मिळाली, संचालक झाले. तर मागच्या वेळेस त्यांनी खूप संघर्ष केला आमच्या बरोबरच. काही करा, मला व्हाईस चेअरमन, काय चेअरमनच करा, चेअरमनच ना, चेअरमनच मला करा, नाहीतर मी थांबत नाही. आता थांबत नाही तर म्हणलं जाताय कुठं, तर असं काय जाण्याचं काही कुठं काय करायचं नाही, थांबावं लागतंय, बरोबर आहे ना. म्हणले काय रे मला चेअरमन करा, थोडं म्हणलं थांबावं लागेल. शेवटी कसं असतंय, त्या त्या वेळची परिस्थिती बघून काही निर्णय निश्चितपणाने घ्यावे लागतायत. आणि मग एमडी थांबले, थोडंसं रुसले पण थांबले. आता ह्यावेळी त्यांना वाटत होतं की नक्की आपण चेअरमन होणार, पण ह्यावेळी सुद्धा थोडीशी हुलकावणी तुम्हाला बसली आणि व्हाईस चेअरमन व्हावं लागलं, कारण युतीमध्ये काम करत असताना आलटून पालटून चेअरमन केले, त्यामुळे थोडासा, पण पुढच्या वेळी मात्र तुम्हाला नाही हुलकावणी बसणार. सगळ्यांच्या अपेक्षा तुमच्या आहेत आणि विशेष करून मानवाल्यांच्या सगळ्यांच्या अपेक्षा आहेत. बहात्तर वर्षानंतर तुम्हाला व्हाईस चेअरमन पद मिळाले, बहात्तर वर्ष ना, बहात्तर वर्षानंतर पुन्हा एकदा तुमच्याच रूपाने चेअरमन की मिळेल एवढं मात्र नक्की. काय अडचण येणार नाही. आता काय रुसायच्या बिसायच्या भानगडीत पडायचं नाही, तसं काय करायचं नाही. असं तर ठीक आहे, काही असतात सोयीनं थोडंसं करावं लागतं, पण एक चांगला कार्यकर्ता, एक प्रामाणिक कार्यकर्ता, एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून निश्चितपणाने आपण सगळेजण त्यांच्याकडे बघतोय. यामुळे अजून खूप काळ तुम्हाला काम करायचे, तेरा वर्ष अजून नोकरीचे आहेत. मी मगाशी सहज विचारलं, पंचवीस वर्ष झाले आणि तेरा वर्ष अजून काम करायचे, म्हणजे तुम्हाला अजून खूप संधी आहे. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की उद्दिष्ट तुमचं मोठं आहे मला नक्की माहिती आहे. तुम्हाला कुठं जायचंय, तुमची झेप कुठपर्यंत आहे हे मला थोडंफार कळतंय, म्हणजे अदृश्य असेल किंवा काय असेल किंवा दैवी शक्ती असेल, पण तुमची झेप कुठपर्यंत आहे, तुम्हाला नेमकं कुठं पोहोचायचंय याचा अंदाज थोडाफार आम्हालाही आलेला आहे. पण मी एवढाच तुम्हाला सल्ला देईन या निमित्तानं की तुम्ही आजपर्यंत ज्या प्रामाणिकपणे काम करताय, ज्या निष्ठेनं काम करताय, ज्या लोकांच्यात राहून लोकांचा विश्वास संपादन करताय, त्या पद्धतीनं काम करत राहा. आणि मिळो अगर न मिळो, पण डोकं शांत ठेवा. डोक्यावरचा संयम अजिबात सुटू देऊ नका. ज्यांनी डोके शांत ठेवली ती माणसं राज्यापर्यंत गेली, आणि ज्यांनी माती स्वतःचीच भडकवली ती माणसांनी जागा बी नाही सोडली आणि ती सोडू शकत नाहीत. आजचा काळ तो राहिलेला नाही. फार डोकं शांत ठेवून, संयम ठेवून येणाऱ्या प्रसंगाला अत्यंत धीरोदात्तपणे तोंड देत जर आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर यश शंभर टक्के आपल्याला मिळतं आणि ते तुम्हाला निश्चितपणाने उद्याच्या काळामध्ये मिळेल. कारण तुम्हाला अजून लढायचंय, तुम्हाला अजून संघर्ष करायचा आहे आणि ही सगळी मंडळी तुमच्या बरोबर आहे. ते तुमचं भाग्य आहे. ही सगळी मंडळी तुमच्या बरोबर आहे, तुमच्यावर खूप प्रेम करतायत. त्या प्रेमातनं उतराई होण्याचं काम आपण पदाच्या माध्यमातून, पद असेल पद नसेल, काम करताना सगळ्यांच्याकडेच पद असतात अशातला काय भाग नाही. पदाशिवाय अनेक मंडळींनी कामं केलेली आपल्याला बघायला मिळत आहेत आणि म्हणून फक्त एक सातत्यपूर्ण काम करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणाने त्या ठिकाणी करावा. आज कराड पाटण सोसायटी खूप मोठी संस्था आहे. जिल्हाभरामध्ये तिचे सभासद झालेत, मला वाटते साडेतीन चार हजाराच्या वर सभासद असतील. आर्थिक उलाढालही मोठ्या प्रमाणामध्ये, बँकेची नवीन वास्तू बांधण्याचा बांधण्याची सुरुवात झालेली आहे आणि नेमकं त्या काळामध्ये तुमच्यावर ही जबाबदारी आलेली आहे. उद्याच्या काळामध्ये आणखीन मोठी जबाबदारी तुमच्यावर निश्चितपणाने येऊ शकते. एक असं काम करा, कारण तुम्ही बाहेरून जिल्ह्याच्या जिल्हा म्हणजे बाहेरच्या मतदारसंघातून निवडून आलाय. एक असं काम करा की त्या सभासदांना सुद्धा पुन्हा वाटलं पाहिजे की असाच उमेदवार आपल्याला पुन्हा मिळाला पाहिजे आणि त्याला निवडून देता आलं पाहिजे. तर सहकारामध्ये काम करताना सहकारापेक्षा ज्या सभासदांनी आम्हाला निवडून दिले त्या सभासदांसाठी आम्ही काय करतोय, त्या सभासदांना आम्ही नेमकं काय देतोय याचा विचार जर जे विश्वस्त मंडळ करेल ते विश्वस्त मंडळ खऱ्या अर्थानं सगळ्यात चांगलं असू शकतं आणि असतं. अलीकडे थोडीशी ही हा विचार थोडासा कमी व्हायला लागलेला दिसतोय, पण तुमच्यासारख्या तरुण मंडळींनी हा विचार जपायला पाहिजे. तर संस्था ही संचालकांची नाही, संस्था ही सभासदांची आहे आणि त्या सभासदांना संस्थेच्या माध्यमातून अधिकाधिक लाभ, आता लाभ म्हणजे आम्ही नेमकं काय देणार आहे, तर कर्जाचे व्याजदर कसे कमी होतील, त्यांच्या ठेवीवर त्यांना अधिकचं व्याज कसं मिळेल, त्यांची विद्यार्थी असतील किंवा अत्यंत हुशार विद्यार्थी असतील त्यांना उच्च शिक्षणासाठी आम्ही सुविधा कशा पद्धतीने उपलब्ध करून देऊ शकू किंवा आमच्या सभासदांना इतर काय फायदे देऊ शकू, एवढाच लोकांची फार अपेक्षा असते, यापेक्षा फार अपेक्षा नसते. आणि त्या अपेक्षांची पूर्ती करण्याचं काम उद्याच्या काळामध्ये तुम्हाला निश्चितपणाने करावं लागणार आहे. कारण आता इथं आपल्या बँकेची अनेक संचालक मंडळ या ठिकाणी आहे, दोन चेअरमन आहेत, व्हाईस चेअरमन बसलेले आहेत, आजी माजी बरेच आहेत. ती सुद्धा संस्था आपली सगळ्यांची आहे. खरं तर काय वेळा आता असं वाटायला लागले अध्यक्ष महोदय की आता तुमची संस्था जिल्हाभर जाळं करायला लागली, सुरुवात तयार केलं, त्यामुळे महेंद्र आपल्या बँकेचं काय व्हायचं पुन्हा आणखी असाही प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण ही मातृसंस्थेसारखी मोठी संस्था आहे आणि ही संस्था आपल्या बँकेपेक्षा कमी व्याजदराने कर्ज देणारी आहे, म्हणजे कमी देत असेल पण कमी व्याजदराने देते. आणि जर कदाचित आपल्या इकडचे सभासद तिकडे जाऊन कर्ज घ्यावं, अनेक लोक मधल्या काळामध्ये सभासद झाली झाली ना, ते चांगले चांगले झाले, संचालक बी झाले, माहिती झाले का संचालक आहे? म्हणजे या बँकेचे संचालक असणारी मंडळी या संस्थेचे संचालक सभासद झाले आणि तिकडचं कमी व्याजदराचं कर्ज उचललं इकडच्या बँकेत भरून टाकलं. मॅडम कसं काय बँका चालायच्या? आपल्याला ती संस्था ही मातृसंस्थेसारखी ही मोठी संस्था आहे. आज जवळपास पन्नास साठ लाख रुपये किती किरण कर्ज देत आहे? बासष्ट लाख ना, बासष्ट लाख रुपये कर्जाची मर्यादा झालेली. मला सांगा, एक रोका जर आकार म्हणजे मोठवला तर पोरगा मेडिकलला जाणार एकदम धड दिवशी, किती फी असू द्या, एवढं कर्ज देते. याही संस्था अत्यंत उत्तम प्रकारे चालल्या पाहिजेत. उद्याच्या काळामध्ये संचालक कोण होईल कोण होणार नाही हा भाग गौण, पण जो विश्वस्त म्हणून या संस्थेमध्ये जाईल, ही संस्था असेल ती संस्था असेल, अध्यक्षांनी मगाशी उल्लेख केला तशी पाटणमध्ये स्वतंत्र सोसायटी आहे, आम्ही जावलीमध्ये स्वतंत्र पतसंस्था काढलेली आहे शिक्षकांची. संस्था कुठली बी असू द्या, त्या संस्थेच्या माध्यमातून सभासदांचं अधिकाधिक हित कशा पद्धतीने जपलं जाईल याचा विचार विश्वस्तांनी खरं तर त्या ठिकाणी करणं ही काळाची गरज आहे. अन्यथा जर आम्ही तो विचार केला नाही, आम्ही जर सभासदांना चांगल्या सुविधा दिल्या नाही, आम्ही जर संस्थेमध्ये योग्य प्रकारचं धोरण राबवलं नाही, मग ते कर्जाचं धोरण असू दे, ठेवीचं धोरण असू दे, कोणतंही धोरण असू दे, त्याचा जर बारकाईने अभ्यास करून विचारपूर्वक धोरण राबवलं नाही तर काळाच्या ओघामध्ये ह्या संस्था कधी मागे जातील याचाही आम्हाला थांगपत्ता लागणार नाही. इतक्या इतर संस्था तुमच्या पुढे येऊन थांबलेल्या आहेत.
तुम्ही दहा टक्क्याने देत असाल, साडे नऊ टक्क्यानं नऊ टक्क्यानं तुमच्या घरात येऊन कर्ज रोखा करून घेऊन जाणाऱ्या संस्था तुमच्या पुढे येऊन थांबलेल्या आहेत. याचा कुठेतरी आम्ही सगळ्यांनी एमडी खरं तर विचार करायला पाहिजे आणि तुमच्यासारख्या तरुण मंडळींनी एक नवा पायंडा, एक नवी दिशा सहकारामध्ये काम करताना जर निर्माण केली तर आपल्या जिल्ह्यातल्या ह्या दोन्ही तिन्ही संस्था उद्याच्या काळामध्ये या जिल्ह्यातल्या सर्व सभासदांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं भवितव्य निश्चितपणानं उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाही, तर संस्था टिकल्या पाहिजे. आज आमच्याकडे खूप अडचणी आहेत. आमची बँक एनपीएस ची स्थिती काय आहे आता हे बसले दोन चार संचालक वगैरे सगळे माजी चेअरमन, खूप अडचणीची स्थिती आहे. आम्ही प्रत्येक सभासदानं कुठेतरी या संस्थेच्या संदर्भानं निश्चितपणानं त्याचा विचार करायला पाहिजे. आमच्याकडे असे काही काही महाभाग आहेत, पगारातनं सुद्धा दर दरमाची वसुली देत नाहीत, म्हणजे काय पगारातनं वसुली द्यायची नाही. अरे मग घेता कशाला कर्ज? आपल्याला फेडायची जर आपली ऐपत नसेल तर कर्ज घेऊ नका ना. चांगले चांगले पदाधिकारी, संघटनेचा राज्याचा अध्यक्ष पगारातनं हप्ता बँकेचा जातच नाही, असं चालणार नाही हो. देतायत मिळतंय म्हणून किती घ्यायचं आणि पुन्हा त्याची परतफेड जर आम्ही करायची नाही म्हणलं तर संस्था अडचणीत याला वेळ लागणार नाही. कारण रिझर्व्ह बँकेची अलीकडच्या काळामध्ये असणारी बंधनं, विश्वस्तांच्या पुढे काम करण्याचा करण्यासाठी असलेलं आव्हान, या सगळ्या गोष्टींचा जर विचार आम्ही केला तर संस्था टिकवण्यासाठी जेवढं आपण सगळेजण विचार करतो तेवढाच विश्वस्तांनी सुद्धा बारकाईने विचार करून संस्था टिकवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत. कामं जरूर करा.